अधिकाऱ्यांना पंचनामे करायला लागतील. कुठल्याही पद्धतीनं जर अशा पद्धतीनं कोणी हलगर्जीपणा केला किंवा कोण केला तर त्या अधिकाऱ्यावर पण कारवाई केली जाईल.
या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी पंचवीस शून्य सात.
मी शासनाचा मंत्री आहे आणि शासन सांगते. आता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. जी आर आले असतील, बहुतेक पोचलेच असतील आणि जी आर नसले तरी पोचतील, परंतु हा जी आर माझ्या सोबतच आहे, हा जी आरच आहे सरकारचा आणि त्या जी आरमध्ये या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे मी आपल्याला क्लिअर सांगितलेलं आहे की ज्या ज्या गोष्टी मुख्यमंत्री महोदयांनी सांगितल्या आहेत त्या त्या गोष्टीचा जी आर आपल्या आप आपल्याकडं आहे आणि तो जी आरच्या अनुषंगानं अधिकाऱ्यांना पंचनामे करायला लागतील. कुठल्याही पद्धतीनं जर अशा पद्धतीनं कोणी हलगर्जीपणा केला किंवा कोण केला तर त्या अधिकाऱ्यावर पण कारवाई केली जाईल. कुठल्याही पद्धतीनं चुकीचं होणार नाही. पण अधिकाऱ्यावर कारवाई करायची वेळ येणार नाही, मी आत्ताच सांगतो. कारण आपण पंचनाम्याच्या बाबतीतला आपण मुद्दा मांडला की पंचनाम्याला मुदत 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 देणार आहे का? आपण आपण बघता परिस्थिती काय होती. लोकांचं लोकांचं जीव वाचवत असताना, जनजीवन सामान्य करत असताना अख्खं यंत्रणा अख्ख्या यंत्रणा त्या व्यवस्थेमध्ये गुंतून होत्या. आता त्या फ्री झालेल्या आहेत आणि पंचनामे केलेले आहेत. पंचनामे तर आता तातडीनं होतील. बहुतांश पंचनामे मला वाटते बऱ्यापैकी होत आलेले आहेत. त्यामुळं आपण बघितलं की बहुतांश पंचनामे झालेले आहेत असंच आत्ता परिस्थिती आहे. त्यात वाढीव आपण काय दोनचं तीन हेक्टर केलं असेल, बाकी काय केलं असेल, त्याचे पंचनामेचे जे काय राहिले असतील ते पंचनामे होतील. परंतु ही सगळी मदत आपल्याला दिवाळीपूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यावर कशी पोचेल अशा पद्धतीचं नियोजन आणि अशा पद्धतीच्या सूचना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.